माझ्या प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतीही वृत्ती नक्कीच मनात उठवू न देता जर तुम्ही माझे नामस्मरण केले तर नक्की मी तुम्हाला काही लांब नाही बरं का, मी तुमच्या पासच असतो. आणि नक्की देव आणि नाम ही दोन्ही भिन्नच नाहीत. नाम म्हणजे देव आणि देव म्हणजे नाम, हे सर्व काही एकच आहे. म्हणून मनामध्ये कसलीही शंका आणू नका. नाम एकदा मुखात आले म्हणजे देव नक्की आपल्या हातात आलेच. मित्रांनो, असेच बाळूमामांचे संदेश व भक्तिमय प्रेमळ संदेश सर्वप्रथम जर तुम्हाला ऐकायचे असतील ना, तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व या गुरुमाऊलींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये टाईप करा, हे परमेश्वरा, तुम्ही आम्हाला हे जीवन दिले हेच आमच्यासाठी सर्वप्रथम सर्वात श्रेष्ठ आहे व आम्हाला नक्कीच प्रत्येक वेळेचे जेवण देता याबद्दलही धन्यवाद. व नक्की आम्हाला आमच्यावर व आमच्या कुटुंबावरती नक्की तुमचा आशीर्वाद असू द्या. लाकडाचे दोन तुकडे तोडायचे जर असतील तर त्या प्रत्येकाचा थोडा थोडा भाग तासून नंतर एकमेकांत बसवितात. त्याचप्रकारे भक्तांनो, आणि मग उत्तम रीतीने सांधा बनत बसतो. नक्कीच त्याचप्रमाणे प्रत्येक भक्ताने, प्रत्येक या ब्रह्मांडातील माणसाने आपले दोष जर थोडे थोडे तर नक्कीच तासून टाकले तर नक्कीच परस्पर प्रेमाचा सांधा खात्रीने उत्तम असेल. नक्कीच याकरिता विचाराने आणि काळजीने वागणे तुमच्यासाठी नक्कीच चांगले आहे व जरुरी आहे. घरामध्ये काय किंवा बाहेर काय, प्रेमाचा धाक असावा, भीतीची धाक कधी असू नये मनामध्ये. जर तुमच्या मनामध्ये भक्तांनो भीतीची धाक असेल ना, तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये किती जरी मी तुम्हाला आनंद दिला तर तुम्ही त्या आनंदाचा अनुभव मात्र करणार नाही. म्हणून तुमच्या हृदयातली, तुमच्या मनातील जी ही भीती आहे ना, या क्षणी काढून टाका व एकदम शांत मनाने आज माझा हा संदेश ऐका. तुमच्याकडे जितका वेळ आहे ना तितका वेळ नक्की शांत मनाने ऐका. नक्की तुमच्या जीवनामध्ये मोठा चमत्कार घडेल. या ब्रह्मांडातील, या जगातले अत्याचार, अनिती, अधर्म व असमाधान या सर्वांचे कारण हेच असते की प्रत्येक मनुष्य जास्त लोभी सध्या झालेला आहे. देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याची परीक्षा पाहायची त्याला भगवंत सर्वात जास्त पैसा देत असतो. म्हणून लक्षात घ्या भक्तांनो, मी त्याच भक्तांना सर्वात जास्त धन देत असतो ज्यांची नक्की मी सर्वात मोठी परीक्षा घेत असतो व ते त्या परीक्षेला प्रत्येक वेळी सामोरे जात असतात. फक्त वेळ लागत असतो, मात्र सोनेरी दिवस नक्की उगवत असतात. आपला जन्मातच स्वभाव जरी वाईट असला ना भक्ता, तर लक्षात घे, अभ्यासाने तो खात्रीने तुझा सुधरवता येईल. जरी तुझा स्वभाव कडक असला, तुझा स्वभाव रागीट असला ना, तर तुला तुझा तो स्वभाव नक्की बदलता येणार. नक्की लक्षात घ्या, ज्या प्रकारे चांगल्या स्वभावाचा वाईट स्वभाव करता येतो, तर वाईट स्वभावाचा चांगला स्वभाव का करता येणार नाही? लक्षात घेऊन बघा, एकदा जरी तुमच्या मनामध्ये एका गोष्टीचे तुम्ही लक्ष केंद्रित केले तर त्याच गोष्टीला तुम्ही नक्कीच सारखे सारखे विचार करून बेजार होता. भक्तांनो, असे करू नका. नेहमी लक्षात घ्या, एकाच गोष्टीचे सारखे सारखे विचार करणे म्हणजे काय असते मी तुम्हाला आज ते सांगू इच्छितो. जर तुम्ही एकाच गोष्टीचे सारखे सारखे विचार कराल ना, तर तुम्ही तुमचं आयुष्य ना वर्तमानात जगू शकणार नाही. वर्तमानात जर तुम्ही तुमचं आयुष्य जगू शकणार नाही ना, तर निश्चिंत स्वरूपात तुमचे भविष्य मात्र नक्कीच एका खाईत ढकलल्यासारखे होणार. म्हणून तुम्हाला जर या जीवनामध्ये आनंदी राहायचे असेल तर सर्वप्रथम समाधान शोधा, बाकी काही तुम्ही शोधू नका. माझ्या मनाचे विकार जात नाहीत असे चांगल्या मना माणसांना सुद्धा वाटत असते, पण ते जात नाहीत, जात नाहीत असे धोकून त्यांचा ध्यास घेतल्याने ते नक्की उलट वाढत असतात. तिकडे लक्ष देऊ नका भक्तांनो, नक्कीच लक्षात घ्या मित्रांनो, बाळूमामांचे नाम घेणे हे आपले काम करीत नेहमी राहावे, म्हणजे नक्कीच विकार आपोआपोच नक्की कमी होत जातील. मात्र मनाच्या मागे देहाला जाऊ न देणे इतके आपल्याला मात्र जपले पाहिजे. मग मात्र हे सर्व काही आपण जपले ना, तर हे गुरुमाऊली नक्की आपल्याला जपतील. मित्रांनो, बाळूमामा सांगतात आपल्याला नवस करायची कुठली गरज नाही, फक्त माझ्याकडे येऊन समाधान मानाची नक्की गोष्ट माग. म्हणजे माझ्याकडे येऊन फक्त एक गोष्ट माग की हे भगवंता, आम्हाला आमच्या जीवनामध्ये भरपूर असे समाधान द्या, आम्हाला आमच्या जीवनामध्ये पूर्णपणे चांगल्या पद्धतीने आनंदी राहावे असे एक वरदान द्या. मित्रांनो, एक गोष्टीचे भान असू द्या, भगवंतांनी प्रत्येक मनुष्याला जरी रचना वेगळी दिली असली, जरी भगवंतांनी प्रत्येक भक्ताला त्याचे एक शरीर व नक्कीच त्याचा स्वभाव जरी वेगळा दिला असला ना, तरीही प्रत्येक वेळी भगवंतांनी सकारात्मक विचार करण्याची व नकारात्मक विचार करण्याची क्षमता मात्र करण्याची तितकीच दिलेली आहे. म्हणून तुमच्या हातात आहे. सकारात्मक दिशेला वळाल तर तुमचे आयुष्य नक्की उजळेल व नकारात्मक दिशेला नक्की तुम्ही वळाल ना तर तुमच्या आयुष्यात सर्वप्रथम दुःखच दुःख आहेत. बाळूमामा सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता भिवू नको, कारण हम गया नहीं अभी जिंदा है. एक गोष्ट लक्षात घे, जोपर्यंत हे ब्रह्मांड आहे तोपर्यंत मी सर्व साक्षात सर्वरूपी आहे. मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, नक्कीच पाणीही मीच आहे, सर्व काही मी आहे, आभाळही मी आहे. मी कोठेही गेलो नाही, जिथे माझे नाम असते तिथे मी असतो. म्हणून नामात राहा, नक्की कामात नक्की भगवंत तुमच्या येतील. यशाच्या उत्तुंग शिखरावरून कोसळणं हे कधी कधी फार चांगलं असतं बरं का. म्हणजे लक्षात घ्या, यशाच्या उत्तुंग शिखरावरून जर तुम्ही एखाद्या वेळी कोसळला असाल तर अजिबात हार मानू नका, कारण भगवंतांच्या मनाने हे सर्वात चांगलं असतं. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्यासाठी तर ते फारच चांगलं झालं, कारण तुमच्यातील हरवलेला अवखळ धडपडा तरुण मला तुम्हाला पुन्हा गवसला होता. तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवातच करू शकला. म्हणूनच आता सध्या तुम्हाला भगवंत साथ देत आहेत. म्हणून कधीही यशाच्या उंचावरच्या उत्तुंग शिखरावरून जर तुमचा नक्की चाल पूर्णपणे नक्की कोसळला असेल ना तर काळजी करू नका, देव तुमच्या सोबत आहे. देवांची ही शक्ती तुमच्या सोबत आहे व हे भगवंत तुम्हाला नेहमी आशीर्वाद देत असतील. बाळूमामा सांगत असतात, खाणीतल्या दगडामध्ये जसे सोने असते ना तसा आपल्यामध्ये नक्की चांगला परमात्मा आहे बरं का. हे गोष्ट लक्षात घ्या. ज्या प्रकारे दगडातील माती अनेक पाल्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने हाती लागते, त्याचप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यानंतर परमात्मा नक्की तुमच्या हाती लागत असतात आणि मीपणाने नक्की मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतात आणि माणसाला देह रक्षणापुरते अन्न, वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला नक्की जागा उरत नसते बरं.
मात्र हे.
प्रेमळ भक्तांनो लक्षात घ्या, तुम्ही ज्या प्रकारे विचार करताना त्या प्रकारे तुमचे हे जीवन जात असते. एक गोष्ट लक्षात घ्या, एखाद्या नक्कीच दगडावर पुष्कळ पाणी एकदम ओतले तर तो दगड भिजेल आणि पाणी निघून जाऊन नक्की तो एक ना एक वेळी कोरडा होईल. पण तेच पाणी थेंब थेंब असे एकाच ठिकाणी आणि अखंड पडत राहिले तर का होईल, तर नक्की त्या दगडाला भोक पडेल आणि काही दिवसांनी दगड फुटूनही जाईल. त्याचप्रमाणे असते बरं. केव्हा तरी पुष्कळ साधन करण्यापेक्षा अगदी अल्प प्रमाणात का होईना पण नित्य मनाने ठराविक वेळी आणि शक्यतो ठराविक स्थळी जर नामाचे साधन केले ना तुम्ही तर ते जास्त नक्कीच परिणामकारक असता. म्हणून परिणामकारक जर तुम्हाला हे सर्व काही प्राप्त करायचे असेल ना भक्तांनो, तर तुम्हाला या सर्व गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, देव सांगत असतात, काळजी करू नको बाळा, आम्ही तुझ्या नक्की सोबत आहो. गाडीवरून जाताना कोणाचा तरी धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला जेव्हा सावरतो ते सावरणे म्हणजे काय असते? ती असते गुरुकृपा. एकेच वेळेचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळेचे पोटभर जेवण म्हणजे ती असते गुरुकृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगर नक्कीच डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यामध्ये निर्माण होते ती असते गुरुकृपा. आता सर्व संपले असे जेव्हा आपल्या मनात भावना येत असते व आपल्याला आतून वाटत असते ना, ते पुन्हा उठून पुन्हा नव्याने विश्व निर्माण करण्याची आपल्यामध्ये जी उमेद उत्पन्न होते ती असते गुरुकृपा. अडचणीमध्ये सर्व साथ नक्की सोडून गेले असताना तू लढ, आम्ही तुझ्या सोबत आहो, हे गुरुबंधूंचे शब्द म्हणजे गुरुकृपा असते. ज्या प्रकारे पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे गुरुकृपा नव्हे, हे नक्कीच ते नसताना आयुष्यात असलेली नक्कीच समाधान म्हणजे गुरुकृपा असते. व ज्याच्या पाठीशी ही गुरुकृपा असते ना भक्तांनो, त्याच्या आयुष्यात मात्र दुःख नक्कीच नसतात. जर तुम्हाला ही गुरुकृपा प्राप्त करायची असेल तर तुमच्या मनातील सर्व स्वार्थ तुम्हाला सोडावा लागेल. ज्याच्या मनी नक्की बाळूमामांचे म्हणजे गुरुविचार तो नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी बाळूमामांची भक्ती त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात बाळूमामांची मूर्ती त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल नक्की बाळूमामांची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होती वजा. म्हणून लक्षात घ्या, हे सर्व काही तुम्ही नक्की कार्य केल्यानंतर तुमच्या आयुष्यात कधीही नक्कीच अडचण येणार नाही. मित्रांनो, देवातील शंखाला नक्कीच अक्षता कधी वाहू नये व एका दिव्यावर दुसरा दिवा कधी लावू नये, हे सर्वात महत्त्वाचे नियम असतात. त्यामुळे लक्ष देऊ नका. नक्कीच भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. गुरुजींना बोलावून तिचे नक्कीच विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी. तर्जनीने नक्कीच म्हणजे अंगठ्याजवळचे पहिले बोट असते ना, त्याला तर्जनी म्हणतात. त्या तर्जनीने देवाला कधी गंध कधीही लावू नये व देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये. नक्कीच स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये. एकाच घरात 2 शिवलिंगे, 2 शालिग्राम, 2 सूर्यकांत, 2 चक्रांक, 3 दिवे, 3 गणपती व 2 शंख कधीही पूजू नये. शालिग्राम पूजवायचे तर ते सम व लक्षात घ्या पूजावेत, परंतु समान नक्कीच समानमध्ये 2 पूजू नयेत. नक्कीच विषमांमध्ये एक पूजवयास हरकत नाही. शंखोदक आपल्याला मस्तकावर धारण करू नये. भगवान विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही लावू नये. नक्कीच भस्माचा नक्कीच त्रिपंडू लावल्यापासून व गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्या वाचून नक्की नेहमी महादेवांची पूजा करू नये. हे नियम सर्व काही पाळा. नक्की तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख नक्की कमी होतील. मित्रांनो, देव सांगत असतात, तू भेऊ नको बाळा, आम्ही तुझ्या सोबत आहो. आणि जेव्हा आम्ही तुझ्या सोबत असतो तेव्हा मात्र तुला नक्कीच भ्यायची गरज नाही. प्रत्येकाचे घर कसे असावे? आचार विचार ही घराची आणखी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे आणि माणुसकी ही घराची सोनेरी तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धन दौलत आहे. शांतता ही घरातील लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे व दुजाभाव विसरणे ही घरातील तेजस्वी समयी आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे, तर गर्विष्ठपणा हा घराचा वेरी आहे. नम्रता ही घराची प्राणप्रतिष्ठा आहे व व्यवस्था ही घराची सर्वात उत्तम नक्कीच शोभा आहे व समाधान हे प्रत्येक घराचे सुख व शांती आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. चारित्र्य संपन्नता ही घराची कीर्ती आहे. अशा घरातच ईश्वराची जागृत नक्की मूर्ती आहे. आणि लक्षात घ्या, प्रपंच करावा नेहमी बेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. येथे आळस करू नका, विवेकी हो. प्रपंचा सोडून परमार्थ नक्की करता तेने तुम्ही काही नक्की कष्टी व्हाल. प्रपंच परमार्थ चालायला तर तुम्ही विवेकी व्हाल. प्रेमळ भक्तांनो, भेहू नका, मी तुमच्या सोबत आहो. जे मी संदेश तुम्हाला या संदेशामध्ये सांगत आहोत ना, याकडे कोणत्याही नक्कीच विचाराशिवाय अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे सर्व संदेश तुमच्यासाठी आहेत. म्हणून लक्षपूर्वक ऐका, संकट मुक्त होऊन जाल. मित्रांनो, लक्षात घ्या, आपला स्वभाव नेहमी प्रामाणिक असावा, कारण आपली ओळख कधी नावाने होत असली तरी आठवण मात्र ही आपल्या गोड स्वभावानेच होत असते, नाहीतर धनाने तर अजिबात होत नसते. आणि भगवंतांकडे नेहमी धन चालत नसते, तर प्रामाणिकपणा पण माणसातील असलेला गोडवा व माणसातील असलेली माणुसकी हे मात्र भगवंतांपुढे नक्की चालत असते. म्हणून सर्व काही या भगवंतांनी तुमच्या हातात नक्की सोडले आहे. बाकी पुढे काय करायचे व कसे करायचे हे देखील तुमच्याच हातात आहे. मित्रांनो, जर आजचा देवांचा पूर्ण संदेश ऐकला असाल तर धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.